नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. Aamhi khandaskar चॅनलवर तुमचं स्वागत. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की गौरींचं आगमन झालेलं आहे. ज्येष्ठ गौरी आवाहन होतं काल तर, आणि आज ज्येष्ठ गौरी पूजन आहे. तर आत्ताच यांनी मगाशी गौरी मातेची मूर्ती आणली आणि आत्ता त्याचं पूजन करायचे. तर आता आरती नैवेद्य वगैरे चालू आहे आणि आता आरतीला पण सुरुवात करायची. तर चला आपण तिकडे जाऊया. Bye bye. आणि आज पावसाचा जोर पण भरपूर आहे. गणपती आहेत म्हटल्यावर पाऊस तर पाहिजेच ना. फक्त एवढ्या 6 दिवसामध्ये एकच दिवस पाऊस नव्हता पडला, पण त्याने रात्रीची हजेरी लावलीच होती. पाऊस असला की बरा वाटतो गणपतीमध्ये. सर्व त्यांनी सर्व पूजेची तयारी केली आहे. तिकडे आता आरतीला जायचे. आता कुठं का तू दिवा ठेवला का तिथे?
एक मी चार
ठेव ग.
तू पण ठेवला का?
भाग्याने. हा.
एक दीदी, चार मी.
पण ते उजेड असला का मस्त वाटत ना दिव्यांचा.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया जय. आणि बोल गौरी माते की जय बोल.
गौरी माते की
जय महादेव.
जय. हर हर.
महादेव.
मग ते कधी बोलणार तू?
हर हर महादेव शिव शंभूरा. हर हर महादेव शिव शंभूराया. शिव शंभू अरे शिव शंभूराया असं असतं.
दिसत ना मला.
शिव शंभूराया, शिव शंभूराया तुम्ही पाहिलंच असेल असं असं.
कोणते? ते सर्व मांडणी झालेली आहे पूजेची आणि आता फक्त इथे नैवेद्य ठेवायचे
आणि मग आरतीला सुरुवात.
आणि आरतीला सुरुवात करायची. नैवेद्य अजून होत आहे, चालू आहे, शिजतंय.
नाना.
मोठीचं तेल टाकलंय त्यामुळे ते असं दिसतंय. इकडे पण आहे. हे गौरूबाईचं सुगर जे रात्री भरलं होतं ते, आणि ही गौरीबाईला मान दिले साडीचा. आता थोड्या वेळात आरतीला सुरुवात.
मावशी, आज काय नैवेद्य केलाय?
दाखव मग आता, दाखवते तुला. भात बनवलंय आणि इकडे आपल्या गौरी गणपतीचं आवडतं जेवण म्हणजे वालाचा बिरडा, ते पण पातळ म्हणजे आमटी बनवले आणि मठाची भाजी. इकडे अळूवडी तळले, इकडे पापड, पापडी, कुरडई.
मागं जाऊ. आणि हे नैवेद्यासाठी दिंड्याचं पान आणलंय आणि आता नैवेद्य दाखवायचे देवाला इथं. आता नैवेद्य दाखवते मस्त असं गोल राऊंड मध्ये. गौरी गणपतीचं ताट असलं ना की असं मस्त भरलेलं असतं, जास्त करून गौर व्हायचं, कारण की तेव्हा पोळी पुरणपोळी वगैरे झालेली असते ना, त्याच्यामुळे आणि असं सगळं भरलेलं ताट असतं. पुरणपोळी आणि काय बाबू दाखवलं
पुरणपोळी, करंजी.
नाही, हां पुरणपोळी आणि करंजीचा नैवेद्य मी आधीच दाखवला होता, झाली तेव्हा सकाळी दाखवला, रात्री बनवल्या पण सकाळी तो दाखवला. तर मग आता ती नंतर या ताटावर ठेवणार पुरणपोळी, नाही ठेवली तरी चालेल तशीच. वालाचा बिरडा, पातळ आणि माठाची भाजी हाच
गणपतीच्या महिन्यामध्ये माठाची भाजी ना बिरडा फेमस.
पाहिजे पाहिजे, बाप्पाचा आवडता जेवण देवांचा नाही का. ही आपली माठाची भाजी, पापडी आणि आपली कुरडई आणि पोळी दाखवली सकाळी ती ठेवली ती.
पोळी,
आणि ही आपली अलूवडी, इकडे पापड, पापडी आणि कुरडई. पोळी पण ठेवली इकडे, तिथे ठेवली ना, दाखवली नाही वाटत.
नैवेद्याचं ताट.
बघा नैवेद्याचं ताट. चला मंडळी या नंतर तुम्ही आमच्या इथं जेवायला. हा
चालले.
कशी वेळेला कुठे गंगाराम सुट आहे का? कुठली बेटी पिशी घेऊन आलं आमची तर?
अरे लय लांब आले, मुंबईवरून आले.
हा ती काल बॉसने आणली असेल ना म्हणून.
सगळे आलते ना काल फोटो बघले.
हो आमचे काका आले तर बाप्पाचं दर्शन घ्यायला. किती दिवसातून आजचा किती दिवस देवाचा? सहावा का?
आवाजच
6 दिवसातून टाइम भेटला तुम्हाला आमच्या इथं यायला.
अरे काय तुम्ही जाऊ काली उडा जाऊ.
काल देव गौर चालवायची होती ना, म्हटलं ना काय येऊ संध्याकाळ. यांचा टाइम बघा वाजलेत 5 ना, आताशी सुटलं आमच्या घरी.
उद्या ते तुम्हाला
काकाने बनवलं असेल हार. काका आमचा हार बनवत होतो त्याच्यासाठी कल्याण लगेच जातात मध्यरात्रीच्या. त्या दिवशी कितीला एक 3ला होतं, 2:30ला होतं ना कल्याणला फोन केला तेव्हा.
3ला. 3ला.
एकटं झालं बाबा, फॅमिली नाही घेऊन आलो.
नको बोललो.
पाण्या पावसाचे भिजल ना.
बिलाचे पाय मोडला होता अंगा नाही.
आता बाय बायकोला गेलो.
नाही बाबा, आम्ही काय दुःखी बाबा.
नाही मधमाशी पण चावली ना बोलते, काहीतरी चावले मावशीला. आमच्या मायराला घेऊन यायची नाही, मावशीला आणली तो.
मायरा म्हणजे मी नाही बाप्पा, बाबा तू जाऊ नये.
अशी बोलली का? बसा बसा.
नका बसा, तुम्ही बसा खुर्ची बसा.
आणि माझ्या मेवण्याने मला खाऊ काय आणलं माहितीये का? <laughs> सांगू का? मंचुरियन घेऊन आले माणूस. मंचुरियन मंचुरियन आणलं, मंचुरियन. हा
पेड आ गया.
ना, थोडा द्यावा, जास्त नका पेडायला.
असं नाही का, आम्ही कडू माणसांना जास्त गोड देतो.
नका, बस झाला.
<laughs> अरे बसा, थांबा, नका जाऊ.
नका नका.
ब्लॉग नाही येत म्हणताय, जेव्हा बनवतो तेव्हा यांना बघायला नको ना. आता कसं आहे, जरा आराम करतायत ना घरी गणपतीला, तर करायचे नाश्ता वगैरे याला पाहुणा काही जेवत नाही हो.
काही नाही दिलं आम्हाला तुम्ही.
काय बोललं? नाश्ता दिला नाही देवाच्या इथला प्रसाद.
पुरावा काय आहे? पुरावा काय आहे? पुरावा
दीदी नाश्ता केलता का नाही सांगा काला?
केलता.
काय करता?
खाल्ला त्याची तरी जाण ठेवा.
शिरा शिरा घालता ना.
शिरा केलता ना, रवा ना शिरा तोच.
रावा घालता ना शिरा म्हणतात, काय होते ना, काय होते ना,
हा
हा, एकच समानार्थी शब्द.
असं म्हणतो शिरा आलं का? रावा आलं गे.
बघ
विरुद्धार्थी म्हणणे
हृदयातले शब्द.
रेनकोट घाललं आम्हाला पाणी नाही थांबायला रस्त्याला.
शिराला काय विरुद्धार्थी का पोहे का? हा, खाल्ला तरी नाही आणि जेवायला बोलवलं तर जेवण यांच्या तसंच आहे ना, जेवलं नाही. मटण असतं तर जेवलं असतं मटण.
जेवायला येऊन आम्ही गणपती झाले एक दिवस निवांत.
हा बघ तेच ना, आता प्रसाद जेवायला नको का?
प्रसाद जेवून गेलो, आता शिरा घालला ना प्रसाद.
खाल्ला ना शिरा दिदे?
शिरा घालला, रावा घालला.
खाल्ला.
व खाल्लाय खोट्ट.
ते काय झालं त्यामध्ये?
जावा नीट आता, कालव झाला. आणि गाईस तुम्ही पाहू शकता आमच्या भाग्याचा दात आता पडणार आहे, किती हलतोय तो. त्याच्या मागे दुसरा पण दात आलाय. आता
एवढा एवढा चालता थोडं भरलेला.
एवढा एवढा रक्त आला होता की तिचा तोंडच भरला होता ना, आपोआप आलता ना तो. आता पूर्ण 99 पॉईंट आता पडत आलेला आहे, तर थोडासा राहिलाय मासाला. आणि दुसरा दात आलेला आहे मागे, म्हणजे तो पण ना आणि मागे पण पडला होता ना दात, आता दुसरा पडला. ये शशाचे दोन दात पडले.
हे बघ, इथं आलता. आणि आमच्या लाडक्या बहिणीचे पण पडले.
आता तिच्यावर कशाला येते तू दिदीवर? असू दे, पडल नंतर. दुसरा आलाय ना, यश मज्जा. मग बाबा आमचा लुडो आहे ना, तो आम्ही मखार बनवतो आणि तर तिकडे जातच होता. आणि तसं म्हणतात की गणपती बसला की मखारीमध्ये आणि गौर गणपती काही असेल तरी मखारीमध्ये मांजर जातेच. तसा आमचा लुडो ते आमच्या मखारीमध्ये तुम्ही पाहिलेच असेल, बाजूला दोन्ही बाजूला असे जे घरं केलेत ना, त्याच्यामध्ये रात्री जाऊन बसला होता तो. एवढूसा घर आहे, त्याच्यामध्ये तो जाऊन बसला होता. <laughs> अच्छा आमच्या लुडो आणि इथे ठेवला, इथे या घरात असा की देव पाडून ठेवतो देवाऱ्यातले सर्व देव खाली. देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरी पर्वते संजीवनी जय देवी जय देवी. कालिंदोटांगण मर्दिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद भावे वाली म्हणे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा बुद्ध्या करावा बुद्ध्या करावा करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणानि समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं राम. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा
मोरया
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया.
प्रिया मी बालताणे तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू गालपोटी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गौरी माते की, उंदीर मामा की
मोरया मोरया. जय जय. हर हर.
महादेव.
महादेव.
तू कधी बोलणार बाबू मग? काय ग? नाही आमच्या बाबूला सांगले बोलू नको ना. काय झालं?
ये तर तुम्ही व्हिडिओ पाहित होता, त्याला दात पडला काही.
आणि आमची भाग्य बोतली झाली. ई, बोतली कशी दिसते? लय हसायची ना आता, स्वतः बोतली झाली रे. काय नाही हाय दा.
दोन दात पडलं.
ए दोन दात खाल्ले. ए तुझा दात कुणी खाल्ला ग?
उंदराने खाल्ला.
बरोबर, गणपती बाप्पाचे उंदीर आले ना, त्यांनी खाल्ला ना दात.
तुम्ही आता पाहू शकता, राजे थोड्याच वेळामध्ये आता विराजमान होणार आहेत सिंहासनावर. पहा, तुमच्याकडे जर मांजर असेल तर असेच करते का? कारण आमचा लुडो मला काही सोडत नाही. मी बसलेली दिसलो की तो लगेच हजर.
12 आणि आत्ता शकरोबा येणार. आता शकरोबा आलेला पण आहे बघा, कशा पापड्या हलतात बा. आमच्या दीदीला खरं नव्हतं वाटत आहे बाबा. दीदी ती म्हणते फॅन चालू होता, फॅन पण बंद आहे, पण हे खरंच आहे. आणि हे बघ कशा हलतात बघा, म्हणजे शकरोबा आळा. नंतर गौरूबाईचा चेहरा पण बदलणार, तेज बदलणार. चला आता चहा काय पापडीचा नैवेद्य दाखवायचा.
एक गौरीची अशी बंद झाली कशी. गणपती एवढे दिवस असतात आणि गौरूबाई एकच दिवस असते. ती का जास्त दिवस राहत नाही? तिला सुट्टीच नसते.
गणपती बाप्पा काहीकांची तर असतात 1.5 दिवस, काहीकांकडे 5 दिवस, काही जणांकडे 10 दिवस, तर काही जणांकडे 21 दिवस असतात. आणि काही जणांकडे गौरा गणपती पण असतात, ते पण चतुर्थीला. आणि आपल्या गौरी मातेला फक्त
एकच दिवस सुट्टी भेटते.
1.5 दिवसाचीच सुट्टी दिलेली असते त्यांच्या पतीने, म्हणजे भगवान शंकराने.
हो.
एक दिवस जायचं आणि दुसऱ्या दिवशी यायचं. मग ती एक दिवस माहेराला येते, एक दिवस राहते आणि मग दुसऱ्या दिवशी जाते.
आणि दुसऱ्या दिवशी जाते.
आणि मग तिचा बाळ आलेला असतो ना इकडे, गणपती बाप्पा आपल्याकडे, मग ती येते एक दिवस आणि मग ती जाते. नंतर गणपती बाप्पाला सांगते की तू पण ये नंतर घरी, मग ते पण जातात. असं आपल्याला कशी एक दिवसासाठी सुट्टी असते ना, किंवा कोणाला झाली तरी एक दिवस, की तू काय करणार जास्त दिवस असते. पण आता गौरूबाईला पण भगवान, पण गौरूबाईला पण एक दिवसाचीच सुट्टी दिलेली असते. मग त्यातच ती खुश होते आणि माहेरी येते आणि मग एक दिवस राहते आणि मग नंतर जाते. तू पाहिलं ना कसं शकरोबा आल्यावर गौरूबाईचा चेहरा उतरतो
ती अशी होते मग
आणि मग नंतर ती दुसऱ्या दिवशी जाते, मग पुढच्या वर्षी येते पुन्हा.
जाते. येते. हा, म्हणजे ती गे.
बघा माझ्या बाबूला प्रश्न पडला तर बोलते एकच दिवसासाठी गौरूबाई येते ना, बाप्पा असतात बरेच दिवस.
हो.
मग आता पुढच्या वर्षी येणार आपली तर.
ये.
समजलं तुला का नसते एकच दिवस आलेली असते, तिला एकच दिवसाची सुट्टी दिलेली असते ना.
हा, शुक्रवार येते म्हणून तिला एकच दिवस सुट्टी भेटते.
आणि मग तिला घेऊन जातात.
ते पण 12 वाजता.
नाही, दुसऱ्या दिवशी जाते संध्याकाळी 12 वाजता शुक्रवार येतो, मग गौरूबाई संध्याकाळी जाते ना दुसऱ्या दिवशी.
जाते. हो.